सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे रोख रुपये सात हजार एक आणि मानाची ढाल.
आणि सौजन्य दाते आहेत प्रशांत सपकाळ युवा नेते माजी सरपंच लासुर्णे यांच्या सौजन्याने सातव्या क्रमांकाचं बक्षीस दिलं जात आहे. ब्रह्मानंद बाबांच्या शुभास्ते हे सातव्या क्रमांकाचं बक्षीस दिलं जात आहे.
आणि लक्षात घ्यायचे दोन आणि तीन मध्ये जो सामना निकाल झाला त्यामध्ये भैरवनाथ प्रसन्न जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्रमाऊली, कैलासवासी मदन विष्णू मडवी, सिद्धी करवले जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्रमाऊली, संतोष जनार्दन कोणे, रणजित रवींद्र मडवी यांचा या ठिकाणी पक्षा पळाला.
या सहा नंबरच्या मानकरी या, चला संभाबा कालेकर या. आणि सहाव्या क्रमांकाचं बक्षीस जाते आहेत श्री श्रीमंत बचाराम शिंदे पोलीस निरीक्षक मुंबई यांच्या सौजन्याने सहाव्या क्रमांकाचं बक्षीस दिलं जात आहे. ते बक्षीस या ठिकाणी आहेत का? प्रल्हाद शिंदे आहेत का? कोण देते? हा, सहाव्या क्रमांकाचा चला संभाबा काले सहाव्या क्रमांकाचं बक्षीस दिलं जात आहे. पाचव्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी स्वीकारण्यासाठी चेअरमन अशोक महाराज यादव बाकरवाडी आणि ते बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी राहुल दादा प्रकाश बर्गे सदस्य जिल्हा नियोजन समिती आणि रामचंद्र सदाशिव मतकर माजी उपसरपंच या दोघांनाही विनंती आपण या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. या पाचव्या क्रमांक या बाकरवाडीकर या, चला पप्पू शेट्टी या, चला पप्पू सूर्यवंशी आमचे सहकारी मित्र आणि प्रसिद्ध समालोचक पप्पू सूर्यवंशी वांगेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. हा चौथ्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी ओम निलेश कनसे अंगापूर आणि ते बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी नडेबंधू मिठाईवाले कोरेगाव आणि जयवंतदादा घोरपडे माजी सभापती मार्केट कमिटी कोरेगाव यांच्या सौजन्याने चौथ्या क्रमांकात बक्षीस आणि ते बक्षीस स्वीकारण्यासाठी या ठिकाणी ओम निलेश कनसे अंगापूर जीवन डावर निलामकर या आपलं बक्षीस स्वीकारा.
वैभव शेठ अध्यक्ष आहेत.
हा तिसरा क्रमांक कोणाला पाहिजे ढाल म्हणला? या
या द्वितीय तृतीय दोघं एकत्रच या.
या गोट्या पैलवान माऊली आणि जीवा टॅलेंट ग्रुप माऊली.
गुंडा पवार नांदवळ एका राशीची दोघं गोट्या आणि गुंडा.
हा जो पहिला घेईल त्याला तीन नंबरची ढाल, जो मागणं घेईल त्याला दोन नंबरची ढाल.
आणि द्वितीय आणि तृतीय क्रमांक तृतीय क्रमांक हो यात्रा कमिटी तांदुळवाडी आणि त्यासोबत समाधान उद्योग समूहाचे सर्वेसर्वा किरण नाना बर्गे द्वितीय क्रमांकाचे बक्षीस जाते, यांच्या सौजन्याने हे बक्षीस दिले जाते.
ते बॉनचं सांगतोय त्यो बॉनचं बॉन कोणाला दिलं? माझ्याकडे दिलेलं. तात्या
आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस
तात्या.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी रोख रुपये एक लाख रुपये श्री राजाभाऊ फतेसिंह बर्गे प्रथम नगराध्यक्ष कोरेगाव दरबार उद्योग समूहाचे सर्वसर्वा यांच्या सौजन्याने आणि ते बक्षीस स्वीकारण्यासाठी स्वरांजली पवार कलेढोण आकोड्यावर अपसिंगे आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे.